नमस्कार मित्रांनो, चलन एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस ट्रॅफिकचे चलन्स कापले गेलेले आहेत आणि तुमच्या गाडीवर चलन आहे का नाही आहे ह्यासाठी ज्या पद्धतीमध्ये गाड्या थांबवल्या जातात त्यावरही माझा आक्षेप आहे. का बरं? मी एखाद्या कामामध्ये आहे, काही इमर्जन्सीसाठी चाललोय आणि पोलिसांनी फालतू मला थांबवलं जातं आणि विचारलं जातं की आम्ही तुमच्या नंबर प्लेटवरून फक्त हे चेक करतोय की तुमच्या गाडीवर चलन आहे का नाही आहे. अ, ही प्रोसेसच कुठेतरी बंद झाली पाहिजे. चलन्स जर तुम्ही एवढं टेक्निकली ऑनलाईन करत असाल आणि टेक्निकली चलन जर तुम्ही पाठवत असाल तर ते चलन माझ्या घरी आले पाहिजे. दोन दिवस मी चलन नाही भरलं तर तुम्ही त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करा. ट्रॅफिक नियमानेच चाललं पाहिजे असं माझं मत आहे. ज्या वेळेस आम्ही ट्रॅफिक नियमाने चालवतो, तुम्ही शंभर गाड्या अडवतात, त्याच्यापैकी एक दोन पाच गाड्यांवर चलन असतात. पंच्याण्णव गाड्यातल्या लोकांना नाहक त्रास का देता? हा माझा डिपार्टमेंटला विचारण्याचा प्रश्न आहे आणि याच्यावर परिवहन मंत्र्यांनी त्वरित कारवाई करणं पण गरजेचं आहे. आज इथंच थांबू, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.